नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज वडगाव निंबाळकरमध्ये गणपती उत्सवानिमित्त आज आशीर्वाद क्लिनिक डॉक्टर बाप्पर यांच्या इथे अष्टविनायक तरुण मंडळ अ, राजवाडा चौक वडगाव निंबाळकर येथे अ, विविध प्रकारचे अ, हॉस्पिटलचे जे अ, आपल्या वैयक्तिक आजार आहेत त्या आजारांवरती निदान करण्यासाठी अ, शिबिर आयोजित केलं आहे. त्याबद्दल या शिबिराबद्दल थोडीशी माहिती आपण घेणार आहोत. यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे शिबिर इथे आयोजित केले आहे किंवा कोणकोणत्या प्रकारच्या आजारांवरती इथे विनर होणार आहे ते आपण इथे पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter. आज या ठिकाणी अष्टविनायक तरुण मंडळ राजवाडा चौक वडगाव निंबाळकर येथे आज आपण आलो आहोत. या ठिकाणी अ, राजवाडा चौक अष्टविनायक तरुण मंडळ यांचे गेले कित्येक वर्ष शास आपले सामाजिक उपक्रम राबवत असतात. आज या ठिकाणी ह्यांनी अ, शिबिर भरवलेलं आहे. त्या शिबिरामध्ये कोणकोणते कार्यक्रम इथे आयोजित केलेले आहेत, किती अ, रुग्णांनी इथे अ, सहभाग घेतला आहे, आपण त्यातले मंडळातील कार्यकर्त्याकडून थोडीशी माहिती घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, मी मुकुंद गणेश बोकील, मंडळाचा संस्थापक सदस्य. हे एकोणीसशे एकसष्ट साली स्थापन झालं. मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे सगळे तरुण कार्यकर्ते आहेत. दरवर्षी विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासाठी उपयुक्त असं बक्षीस दिलं जातं. दरवर्षी मेडिकलचं शिबिर भरवलं जातं. यावर्षी पण त्याच पद्धतीचं एक शिबिर भरवलं आहे. त्यामध्ये स्किनचे बारामती स्पेशलिस्ट लोणकर डॉक्टर हे आहेत. नंतर हाडाचे डॉक्टर आहेत, फिजिओथेरपीचे एक डॉक्टर आलेले आहेत अकोलकर म्हणून. त्या सगळ्यांना मार्गदर्शन आमचे वडगावचे डॉक्टर डॉक्टर हे मार्गदर्शन करतात. पहिल्यापासून आमच्या मंडळाचे अध्यक्ष राजू शिंदे म्हणून आहेत, खजिनदार विराजराज निंबाळकर आहेत. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंडळाची मिरवणूक असते, ही गुलाल विरहित मिरवणूक असते. पालखीमध्ये मिरवणूक काढली जाते, भजनी मंडळ असतं. कुठल्या प्रकारचं ढोल ताशा बिजा असा कुठलं डी जे वगैरे असता, कुठलं प्रदूषण प्रदूषणमुक्त अशा प्रकारची मिरवणूक असते. दरवर्षी सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. महिलांचा सहभाग दरवर्षी अठराशेच्या पटीने होता. आज शिबिरामध्ये शंभर रुग्णांनी यामध्ये भाग घेतलेला आहे. अजूनही पेशंट येत आहेत, त्यांची तपासणीचं काम या ठिकाणी अव्याहत चालू आहे. मंडळाला सगळ्यांनी सहकार्य करावे आणि या सामाजिक उपक्रमाचा लाभ घ्यावा एवढी अष्टविनायक तरुण मंडळातर्फे आपणा सगळ्यांना विनंती. जय श्री गणेश.